नमस्कार, मी संगीता विठ्ठल दुडे, जे मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढाकी वस्ती. आज श्री गुरुदेव दत्त सप्ताहाच्या निमित्तानं त्याच्या सुरुवातीच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढाकी वस्तीने वेगवेगळ्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांचा समावेश आज ह्या दिंडीमध्ये केलेला आहे. त्यामध्ये नवनाथ, श्री गुरुदेव दत्त, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता, विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम महाराज तसेच आद आदी संत यांचा समावेश याच्यात झालेला आहे.
आज कवठे येमाई या ठिकाणी दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये पन्नासावा सप्त्याचं नियोजन समस्त ग्रामस्थ कवठे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज गावकऱ्यांनी, शाळेतल्या मुलांनी, जवळजवळ हजार एक लोकांनी या ठिकाणी गावातून फेरी काढून या सप्त्याच्या निमित्तानं नियोजन, उत्कृष्ट नियोजन करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. शेवटी तुमच्या आमच्या दृष्टीनं देव टिकला पाहिजे, देव टिकला तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोकांमध्ये जो आपुलकी आहे, जो जो बंधुभाव आहे तो निश्चितप्रमाणे वाढीस लागणार आहे. आणि आज कवठेकरांनी चांगलं असं नियोजन करून या सप्त्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. मी तमाम सगळ्या लोकांना या सप्त्यामध्ये सहभागी होण्याचं, वेगवेगळ्या कीर्तनात भाग घेण्याचं, जवळजवळ दहा महाराष्ट्रातले उत्कृष्ट कीर्तनकार आज या सप्त्याच्या निमित्तानं प्रत्येक दिवशी म्हणजे आजपासून तर पंधरा तारखेपर्यंत या ठिकाणी कीर्तनाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचाही लाभ या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांनी, आजूबाजूच्या लोकांनी घ्यावा. हे झाल्यानंतर स कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांना जेवणाचा लाभसुद्धा समस्त ग्रामस्थ कवठे यांनी त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला आहे. त्याचाही लाभ सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावा. आणि उत्कृष्ट नियोजन आमच्या सगळ्या ग्रा ग्रामस्थांच्या मार्फत या ठिकाणी झालेलं आहे. त्याचाही आनंद संपूर्ण वारकरी संप्रदायाने असेल, आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी असेल आणि इथल्या लोकांनी घ्यावा, हीच नम्र विनंती या ठिकाणी मी करतो.
व अखंड हरिनाम सप्ताह.